नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 8/2/2025, वार शनिवार, आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आजचा जो कांद्याचा लिलाव लाईव्ह बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जायचं आहे. आजचा लिलाव मी लाईव्ह दाखवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 220 गाड्याची आवक झालेली आहे. कालच्यापेक्षा 50 ते 55 गाड्याची आवक वाढलेली आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जो फुरसुंगी कांदा आहे, पुन्हा फुरसुंगी कांदा म्हणजे गावरान कांदा जो गेलेला आहे 35 रुपयापर्यंत काही वक्कल गेलेला आहे. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 3000पासून ते 33 रुपयाच्या दरम्यान एक नंबर बाजारभाव आज पुन्हा फुरसुंगीला भेटलेला आहे. त्यास खालोखाल जो 2 नंबर बाजारभाव आहे ते 28पासून ते 3000 रुपयेपर्यंत आज पुन्हा फुरसुंगीला भेटलेला आहे. आणि कमीत कमी आज पुन्हा फुरसुंगी 1500 रुपयाच्या दरम्यान पण विकलेला गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाल कांदा बाजारभाव, तर लाल कांदामध्ये आज हायेस्ट जो विकला गेलेला आहे तर काही वक्कल त्या 30 रुपये ते 31 रुपये काही मोजके वक्कल गेलेले आहेत. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर 28पासून ते 30 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये लाल कांद्याला भेटलेला आहे. आवक वाढूनसुद्धा बाजारभाव मात्र स्थिर आहे आणि त्यामुळे बाजारभावावर कुठलाच परिणाम आज जाणवलेला नाही आहे. आणि हरण्या गरवा पाहिला असता तर आज एक दोन वक्कल पाहिला असता तर 34 रुपयापर्यंत एक दोन वक्कल गेलेला आहेत. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 3000पासून ते 32 रुपयापर्यंत आज हरण्या गरवाचा आज बाजारभाव भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. ज्या शेतकऱ्यांना सोलापूर मार्केटमध्ये कांदा विक्री करण्यासाठी आणायचा आहे तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला योग्य त्या अडत्याकडे आपला कांदा नेण्याचा मी प्रयत्न करेन आणि विकण्याचा प्रयत्न करेन. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
आ रहे करो मत बोल, दुकान में आ आ रहे।